प्रत्येक पक्ष आपली रणनीती आखतोय, आपली ताकद दाखवतोय आणि आपला प्रभाव वाढवण्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचलाय. काँग्रेस, बीजेपी, शिंदे गट, अजित पवार गट, शरद पवार गट, उबटा, वंचित बहुजन आघाडी आणि A I M I M सर्व पक्षांनी आपल्या पद्धतीने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. प्रत्येक पक्ष आपण किती मजबूत आहोत आणि कोणावर प्रभाव टाकतो हे दाखवण्यासाठी दररोज नवीन रणनीती राबवत आहे. आणि दर्यापूर शहरात एकूण बारा वार्ड आहेत आणि एक नगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे ही स्पर्धा अधिक चुरशीची आणि रोचक होणार आहे. दर्यापूरमध्ये आजही सर्वात मजबूत खेळाडू म्हणून आपण काँग्रेस, भाजप आणि काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी समोरासमोर आहे. प्रत्येक वार्डात इच्छुक उमेदवाराची रांगच लागली आहे. त्यासाठी वरिष्ठाकडे आपली त्यांनी आपापली उमेदवारी पण सोपवलेली आहे. काहींनी तर मीच या वार्डाचा उमेदवार आहे असं आजच जाहीर करून टाकलेलं आहे. पण माझ्या माहितीनुसार अजूनही कोणाच्या तिकिटाला अधिकृत शिक्का बसलेला नाही आहे. म्हणजे गेम अजून ओपन आहे. या निवडणुकीत काही अपक्ष उमेदवार देखील मैदानात उतरण्याच्या तयारी करत आहे. हेच उमेदवार कोणाचा खेळ बिघडवतील हा सर्वात रंजक मुद्दा ठरणार आहे. कधी कधी शांत उमेदवारच मताचं गणित पलटून टाकतो आणि यावेळेस ही दृश्य दर्यापुरात दिसू शकते. यावेळी समीकरण खूप गुंतागुंतीचं आहे, कारण पक्षही अनेक आहेत आणि अपक्ष उमेदवार पण तयारीत आहेत. म्हणतात की ही जी निवडणूक आहे ही नेत्याची नसून कार्यकर्त्याची आहे, पण नेमकी जुळवाजुळव कुठे होणार अजूनही अस्पष्ट आहे. काँग्रेस, उबटा आणि शरद पवार गट गठबंधनाचे संकेत तर नाहीतच, पण उबटा आणि शरद पवार गट सोबत शरद पवार गट एकत्र येण्याचे संकेत थोडंफार कुठेतरी दिसू शकत आहे आणि स्ट्रॅटर्जी चालू आहे. त्याचप्रमाणे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिन्ही गटामध्ये अजूनही स्पष्ट भूमिका दिसत नाही, पण तिथे शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र येण्याचे जास्त संकेत दिसत आहे, कुठेतरी दिसत आहे.